कधी कधी मी खाते पांडुरंगाला ते चालतं असं म्हणतायत सुप्रिया सुळे. ज्या दिवशी माळ घालेन त्या दिवशी समजा मटण सोडलं असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. कधी कधी मी मटण खाते पण पांडुरंगाला ते चालतं असं विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. ज्या दिवशी माळ घालेन त्या दिवशी मटण सोडेन असं त्यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या या विधानानंतर आता नवीन राजकीय वादंग रंगतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही, चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरं आहे की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला जो आहे अपना जन्म काय जैसा आहे अपना हे आहे, कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तर कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं रे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने.
सुप्रिया सुळेंचं हे विधान आता चर्चेत येऊ शकतं, कारण मी कधी कधी मटण खाते पांडुरंगाला ते चालतं असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. पण ज्या दिवशी माझ्या गळ्यात तुम्हाला माळ दिसेल त्या दिवशी तुम्ही समजून जा की मी मटण आणि नॉनव्हेज सोडलंय असं म्हणतायत सुप्रिया सुळे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मटण आणि चिकन या दुकानांवरती बंदी घालण्यात आली होती. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रिया सुळे यांच्या विधानावर काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूयात.
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील. याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.